कोथिंबीर स्वस्त झाली की घरोघरी कोथिंबीरची वडी केली जाते, पण बऱ्याचदा अशी कोथिंबीर वडी तेलकट होते किंवा कुरकुरीत होत नाही. आज आपण अशा पद्धतीने कोथिंबीर वडी बनवणार आहोत ज्यामुळे ती अजिबात तेलकट होणार नाही व अगदी कुरकुरीत होईल. नमस्कार मंडळी, आज आपण अशा प्रकारे कोथिंबीर वडी बनवणार आहोत जी बाहेरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी खुसखुशीत अशी होणार आहे. आतून अशी हलकी आणि पोकळ आणि बाहेरून छान कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. अशी ही कुरकुरीत कोथिंबीरची वडी स्टार्टर म्हणून किंवा जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग पाहूया सर्वांची आवडती कोथिंबीर वडी कशी बनवायची. सर्वप्रथम इथे मी एक कोथिंबीरची जुडी घेतलेली आहे. कोथिंबीर छान निवडून घ्यायची व त्यामध्ये काही कोवळ्या काड्या असेल तर त्याही यामध्ये घ्यायच्या आहे. कोथिंबीर स्वच्छ निवडून झाल्यानंतर ती आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे कोथिंबीर बारीक कट करावी. अशी ही बारीक कट केलेली कोथिंबीर आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतलेली कोथिंबीर चाळणीमध्ये अशा प्रकारे निथळायला ठेवायची, त्यामुळे जास्तीचे पाणी निघून जाते. 2 वाटी कोथिंबीरसाठी आपण इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. पिठापेक्षा कोथिंबीरचे प्रमाण जास्त असावे, त्यामुळे आपली कोथिंबीर वडी चवीला खूप छान लागते. बेसन पिठाबरोबरच आपण इथे 2 चमचे तांदळाचे पीठ घेणार आहोत. इथे आपण थोडे अद्रक, 1 चमचा जिरे, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर दळून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर हे साहित्य आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद व 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. तीळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घालून हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आपली वडी आणखी खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपण 2 चमचे तेल घालणार आहोत. अशा प्रकारे हे पीठ आपल्याला थोडेसे दाटसर भिजून घ्यायचे आहे. पीठ छान भिजून झाल्यानंतर त्याचे असे छोटे छोटे मुटके करावे. अशा प्रकारे आपण सर्व मुटके तयार करून घेतले. पीठ भिजवताना जर तुम्हाला कोरडे वाटले तर त्यामध्ये तुम्ही 1 ते 2 छोटे चमचे पाणी घालू शकता. एका कढईमध्ये थोडे पाणी घेऊन त्यावर जाळी ठेवली आहे. जाळीवर थोडे तेल लावून त्यावर हे मुटके आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहे. असे हे मुटके आज आपण वाफेवर शिजवणार आहोत. सर्व मुटके जाळीवर ठेवल्यानंतर त्यावर एक पक्के झाकण ठेवायचे आहे. झाकण असे ठेवायचे की त्यामधून अजिबात वाफ बाहेर जाणार नाही. 20 ते 25 मिनिटांनंतर आपण यावरील झाकण काढणार आहोत. अशा प्रकारे आपले सर्व मुटके वाफवून झालेले आहे. हे मुटके शिजले की नाही हे तुम्ही चाकूच्या सहाय्याने चेक करू शकता. मुटके थंड झाले की आपल्याला चाकूच्या सहाय्याने बारीक कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे त्याच्या वड्या तयार करायच्या. तुम्हाला जाड किंवा पातळ जशा वड्या हव्या असतील त्या आकारात तुम्ही या वड्या कापू शकता. अशा प्रकारे सर्व वड्या आपण कापून घेतलेल्या आहेत. वड्या तळण्यासाठी गॅसवर आपण एक लोखंडी कढई ठेवली व त्यामध्ये तेल घातले. तेल गरम झाले की हळूहळू त्यामध्ये या वड्या सोडायच्या. सर्व वड्या सोडल्यानंतर 1 मिनिट त्यामध्ये झाऱ्या घालायचा नाही, नाहीतर आपल्या वड्या तुटू शकतात. एका बाजूने या वड्या छान तळून झाल्या की दुसऱ्या बाजूने या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे.
वड्या तळताना गॅसची फ्लेम मोठीच असावी. कमी गॅसवर या वड्या विरघळू शकतात. अशा प्रकारे या सर्व वड्या आपल्याला थोडासा तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. तळून झालेल्या वड्या एका ताटामध्ये काढून त्यामध्ये दुसऱ्या वड्या सोडायच्या. अशा प्रकारे आपण सर्व वड्या तळून घेणार आहोत. अशी ही कोथिंबीर वडी घरातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडते. कोथिंबीर वडी बनवताना यामध्ये आज आपण एक सिक्रेट पदार्थ घातला आहे. तो पदार्थ म्हणजे तांदळाचे पीठ. असे हे तांदळाचे पीठ कोथिंबीर वडीमध्ये घातल्यामुळे आपली कोथिंबीर वडी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झाली आहे. माझ्या या पद्धतीने एकदा तुम्ही ही कोथिंबीर वडी तुमच्या घरी नक्की बनवा. घरातले नक्कीच तुमचं कौतुकच करतील. अशी ही कुरकुरीत कोथिंबीर वडी तुम्ही दह्याबरोबर, सॉसबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.